भाग तिसरा, Part 3. THAN, THAN, than. Than म्हणजे च्यापेक्षा. पुढचं BECAUSE, because. BECAUSE, because. Because म्हणजे कारण. पुढचं आहे NOW, NOW, now. Now म्हणजे आत्ता. पुढचं THEN, THEN, than. Than म्हणजे त्यानंतर, त्यानंतर. If, IF, if. If जर. पुढचं BEFORE, BEFORE, before. Before म्हणजे च्या आधी, च्या आधी. पुढं बघा, OUR, our. OUR, our. Our म्हणजे आमचे, आमचा, आमची किंवा आपला, आपली, आपले. अवर. पुढं बघा, THOUGH, though. THOUGH, though. Though म्हणजे जरी. पुढं SINCE, sign. SINCE, sign म्हणजे पासून, नंतर.
पुढे बघा, A S, as. A S, as. As म्हणजे जसा, ज्यासारखा, as. U N L E double S, U N L E double S, unless. Unless म्हणजे नाहीतर, जोपर्यंत, अनलेस. पुढे बघा, T H E R E F O R E, therefore. Therefore म्हणून, त्यामुळे. पुढं Y E T, yet, अद्याप, या क्षणी, आता, येट. पुढं आहे W H A T, what. What. What म्हणजे काय, काय. W H E N, when. When म्हणजे जेव्हा, केव्हा. W H E R E, where. Where म्हणजे कुठं, जेथं, जेथे. वेअर म्हणजे कोठे. वाय, W H Y, Y म्हणजे का, का. Whom, W H O M, whom. Whom कोणाला. Whose, W H O S E, whose. Whose म्हणजे कोणाचे, कोणाचे. Which, W H I C H, which. Which म्हणजे कोणते, कोणते. How, H O W, how. How म्हणजे कसं, कसे. Part 3 complete. Thank you.